नमस्कार मंडळी, मी Swagat khot आपल्या ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swagat khot या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओ सगळ्यात आधी पहा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील Girye गावातील रामेश्वरवाडीतील श्री देव रामेश्वर मंदिर. हे मंदिर देवाधिपती देव महादेव शिवशंकर भोलेनाथ यांना समर्पित आहे, ज्याला श्रीदेव रामेश्वर म्हणून ओळखले जाते. श्रीदेव Rameshwar Mandir विजयदुर्गपासून 2 किलोमीटर अंतर आणि देवगडपासून 27 किलोमीटर अंतरावर आहे. तर आजचा हा आपला रूट आहे दहिबाव दाभोळ मार्गे देवगड निपाणी हायवेने वादतर ब्रिजवरून पडेलवरना उजव्या हाताला वळून विजयदुर्गकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याने आपण आज या गिर्ये गावात जाणार आहोत. तर आता आपण देवगड रोडला आलो आहे. पुढे जाऊन उजव्या हाताला वळून आपल्याला जामसंड्यातनं जायचं आहे. सकाळी निघाल्यानंतर आम्ही नाश्ता केला नव्हता. पहिला आधी नाश्ता करून घेऊया आणि नंतर पुढे या गिर्ये गावात जाऊया. देवगडमधील शुद्ध शाकाहारी असलेले हे प्रपंच हॉटेल मी या देवगडमध्ये 2 वेळा गावात आल्यापासून आलो आहे. या हॉटेलमध्ये मी 2 वेळा नाश्ता केला. चमचमीत अशी इथे मिसळ भेटते. तर आज परत या मिसळचा आस्वाद घेऊ आणि पुढच्या प्रवासाला जाऊ.
तर नाश्ता करून आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. हे समोर येणारे तारवाडी पिंपळपार आणि त्याच्याच पुढे हा येणारा वादतर ब्रिज. देवगड विजयदुर्गला जोडणारा हा वादतर ब्रिज आणि या वादतर ब्रिजाखालून वाहणारी ही सुंदर अशी नदी आणि नदीच्याच काठी असलेले ते श्रीदेव हनुमंताचे मंदिर. असे निसर्गरम्य वातावरण पाहून मन कसे प्रसन्न. आता आपण आलेलो आहे पडेलमध्ये. पडेलमध्ये उजव्या हाताला वळून सरळ Vijaydurg गिर्ये या गावात आपण जाणार. मंडळी, आपण विजयदुर्गातील गिर्ये गावातील श्री देव रामेश्वर मंदिराजवळ आपण आता आलेलो आहे. मंदिराजवळ जातात समोर असा 50 फूट उंच असा प्रवेशद्वार, 10 ते 15 फूट रुंद व प्रवेशद्वाराच्या सर्वात वरच्या भागात असणारा हा नगरखाना. नगरखान्याला जाण्यासाठी दगडी पायऱ्यांचा जिना आहे. प्रवेशद्वारातून श्रीदेव रामेश्वर मंदिराचा मुख्य दरवाजा दिसतो. तिथपर्यंत जाण्यासाठी लाल दगडी चिऱ्यात घडलेली जवळपास 400 फूट बाय 15 फूट लांबीची ही उतरती वाट. या वाटेच्या दोन्ही बाजूला तटबंदीमध्ये दिवे लावण्यासाठी खोबण्या तयार केलेल्या आहेत. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ही समोर असलेली पितळी घंटा, ही घंटा पेशव्यांच्या त्या काळचे आरमार प्रमुख आनंदराव धुळप यांनी युरोपियन शत्रूच्या जहाजावरून जप्त केल्याचा उल्लेख श्री माधव कदम यांनी लिहिलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समग्र इतिहास सांगणाऱ्या पुस्तकात सापडतो. आनंदराव धुळप यांनी पोर्तुगीजांचे संतान हे मुख्य जहाजासहित त्यांच्या ताफ्यातील 19 अन्य जहाजे व इंग्रजांच्या रेझर या मुख्य जहाजासमवेत अन्य 4 जहाजांवर विजय मिळवून जप्त करून विजयदुर्गात आणून ठेवली होती. ही घंटा त्यापैकी नेमक्या कोणत्या जहाजावरची आहे हे सांगता येत नाही. देवळाच्या प्रवेशद्वाराशी उभ्या असलेल्या या 7 असमान उंचीच्या दीपमाळा व त्यांच्या डोक्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या चिन्हांविषयी. Vijaydurg हे त्या काळात मराठा आरमारांचे प्रमुख स्थान होते. त्यामुळे अर्थातच गिर्ये गाव हे राजकीयदृष्ट्या संवेदनशील होते. या गावात कोणत्याही परक्या व्यक्तीला सहजासहजी प्रवेश मिळत नसे. गावात येऊ इच्छिणाऱ्या लोकांनी प्रथम देवळात मुक्काम करायचा अशी प्रथा होती. त्या व्यक्तीने ती रात्र देवळात मुक्काम केल्यावर दुसऱ्या दिवशी गावातील मानकऱ्यांची भेट घेऊन आपल्या येण्याचे प्रयोजन, मुक्कामाचे दिवस व सोबतचे सामान याची संपूर्ण माहिती द्यायची व या गावात मुक्कामाला परवानगी मागायची अशी पद्धत होती. परंतु त्या दिवशी कोणता मानकरी गावात उपलब्ध आहे याची माहिती त्या परक्या व्यक्तीला कशी कळायची? तर म्हणून यासाठी या 7 दीपमाळांची योजना होती. या 7 दीपमाळा त्या गावच्या 7 मानकऱ्यांची, म्हणजे 12 पाचाचा मान असे म्हणतात. तर प्रत्येक मानकऱ्याच्या हुद्द्याप्रमाणे त्याची उंची कमी जास्त होती व त्याच्या शीर्षस्थानी त्या मानकऱ्यांचे विशिष्ट चिन्ह कोरलेले होते. ज्या दिवशी ज्या विशिष्ट दीपमाळेवरील दिवे पेटवले जात तो मानकरी त्या दिवशी त्या गावात उपलब्ध असे. देवळाचा पुजारी त्या परक्या व्यक्तीला सांगून त्या मानकऱ्यांची भेट घेण्यास सांगत असे व पुढील व्यवस्था लावत असे. जवळपास 100 फूट बाय 40 फूट लांबी रुंदीचे हे मुख्य देऊळ कोकणी पद्धतीचे लाल मंगलोरी कौलानी साकारलेल्या उतरत्या छपराचे आहे. इसवी सन 17व्या शतकाच्या सुरुवातीस सरखेल कान्होजी आंग्रे यांनी मूळ स्थानाभोवती दगडी गाभारा उभारला. त्यानंतर सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज सरदार संभाजी व सखोजी आंग्रे यांनी संपूर्ण लाकडी कलाकुसरीने मढवलेला खांब महिरापीचा अतिसुंदर सभामंडप उभारला व सभोवती दगडी कोट व दगडी फरसबंदी उभारून मंदिर बंदिस्त केले. समोर बसलेले हे नंदी महाराज व मंदिराच्या गाभाऱ्यात असलेले हे शिवलिंग, हे शिवलिंग स्वयंभू असल्याचे येथील पुजारी सांगतात. मंदिराच्या उजव्या बाजूस काळ्या पाषाणातील ही श्री गणेशाची मूर्ती व श्री गणेशाच्या मूर्तीच्या बाजूला असलेली ही फ्रेम, नंदीवर बसलेले श्रीदेव रामेश्वर ही मूर्ती होती. ही काही वर्षापूर्वी चोरीस गेली. त्यानंतर ग्रामस्थांनी येथे चांदीची नंदीवर बसलेली श्रीदेव रामेश्वराची मूर्ती स्थापन केली.
देवळाच्या बाहेरच्या तीन भिंतींवर पुरातन अशी भिंतचित्रे आहेत. नैसर्गिक रंगात रंगवलेल्या चित्रात रामायणातील प्रसंग चितारलेले आहेत. ही चित्रे कोणी काढली, ती नेमकी कोणत्या काळातील आहे याचा अंदाज येत नाही. या दक्षिण दरवाजातून बाहेर गेल्यावर सरदार संभाजी आंग्रे यांची दगडी घुमटीची समाधी अजूनही दिसते. येथील पुजाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर येथील पुजारी सांगतात, देवस्थानाचे नूतनीकरण झाले. बाह्य नूतनीकरणात देवळाच्या मूळ स्वरूपास कोणत्याही प्रकारचा धक्का लावला गेलेला नाही. आतील पुरातन झालेले लाकडी खांब, तुळ्या, छपराला आधार देणाऱ्या सऱ्या मात्र बदलून पुन्हा त्याच जुन्या डिझाईनच्या संपूर्ण लाकड्या तुळ्या, खांब, मैरपी, कमानी व सरा बसवल्या गेल्या आहेत. एकच फरक झाला तो म्हणजे पूर्वीचे लाकूड कामावर रंगीत चित्रे काढलेली होती, आता त्या लाकडांवर पॉलिश केलेले आहे. गावकरी पूर्वीसारखे चित्र काढून घेण्याचा प्रयत्न कदाचित केला असावा, परंतु तशी चित्रकला करणारे कारागीर आता उपलब्ध नसावेत. काही असले तरी येथील ग्रामस्थांनी देवळाचे पुरातन स्वरूप जपण्याचा जो प्रयत्न केला तो अभिनंदनीय आहे. तर मंडळी, देवगड तालुक्यात जर कधी तुम्ही आलात तर अवश्य या मंदिरला भेट द्या. मंडळी, मी आता आपली रजा घेतो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.